अर्जुना देवाच्या यात्रेनिमित्त भद्रोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी मैदान आयोजित केलं. काल ओपनचं मैदान झालं आणि आज आदतचं मैदान झालं. त्या आदतच्या मैदानामध्ये 48 गट या ठिकाणी झाले. प्रथमतः या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचा झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे ज्यांनी आजचं मैदान लाईव्ह दाखवलं ते P3 लाईव्हचे पवन यादव येरवळे यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशी साऊंड सिस्टीम दिली ते तेजस्वी मंडप डेकोरेटर्स संतोष शेडगे यांच्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे निकाल पंचांनी ज्यांनी सुंदर असं काम केलं ते अण्णा पहलवान सासुरेचे असतील आणि बाकीचे गावातील सर्व पंच यांचे या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे नंबर टेकिंगचं काम केलं नंदकुमार धुमाळ भाकरवाडी यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांनी समालोचन सुंदर असे केलं ते आमचे सहकारी मित्र आणि अखिल भारतीय बैलगाडी समालोचक संघटनेचे सचिव विकास जगदाळे सर यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे श्रीमंत निकम जांब दुसरे समालोचक यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे मी स्वतः प्रताप तात्या झांजुर्णे समालोचक संघटनेचे अध्यक्ष आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी पंचांनी निकाल 48 गट झाले, यामध्ये 2 गट बाद झाले, एकूण 46 गट आणि सेमी या एक सामना झाला. त्याचप्रमाणे सुंदर असे लेखनिकाचं काम केलं ते विक्की साळुंके यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. एकूण त्याचप्रमाणे ज्यांनी परवा ओपनच्या मैदानाचे लाईव्ह लॉट्स काढण्यासाठी सहकार्य केले ते चांगभले चॅनलचे पुष्कर जाधव यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि ज्यांनी आजच्या मैदानासाठी आणि कालच्या मैदानासाठी ज्यांनी ढाल सौजन्य दिले ते सचिन पांडुरंग कनसे यांचं या ठिकाणी करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण दोन्ही मैदानाचं यांनी ओपन आणि आदतच्या मैदानासाठी ढालीचं सौजन्य दिलं आणि सलग 3 वर्ष ते या ठिकाणी ढालीचं सौजन्य देतात, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि आजच्या मैदानामध्ये फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. एकूण फायनलसाठी 8 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्या 8 गाड्यामध्ये या ठिकाणी 3 गाड्या बाद झाल्या आणि जी 8वी गाडी पळाली होती उत्तेजनार्थ बक्षिसासाठी ते विशेष उत्तेजनार्थसाठी बक्षिसासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी कुमारी ओवी पनवेल भरतगाव या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. अंगापूरकरांचं परंपरेचं भद्रोत्सवाचं मैदान आणि या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी कुमारी ओवी पनवेल भरतगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. प्रशांत शेडगे भरतगाव, बाबा मदने बिदाल, अमोल गवळी अंगापूर यांचा लक्षा आणि त्याच्याबरोबर डॉक्टर प्रतीक बनसोडे सुर्लीकरांचा सुंदर सुंदर आणि लक्षा आजच्या या भद्रोत्सवानिमित्त आयोजित केलेला आत्मगजानन केसरी किताबाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि 3 गाड्या उत्तेजनासाठी या ठिकाणी पाठीमागच्या पात्र झाल्या.
त्यामध्ये तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न पूजा जाधव काशीळ ही गाडी सुद्धा उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री स्वामी समर्थ कुमारी पूजा जाधव काशीळ, आप्पा ड्रायव्हर लोणीकरांचा शिवा आणि त्याच्याबरोबर लता जाधव काशीकरांचा सावकार, सावकार आणि शिवा आजच्या या आत्मगजानन केसरी किताबाचे उत्तीर्णार्थ क्रमांकाचे मानकरी.
त्याचप्रमाणे दुसरी उत्तेजनार्थ पात्र गाडी जरणेश्वर प्रसन्न राहुल बाबा फाळके सातारोड ही गाडी सुद्धा या ठिकाणी आजच्या मैदानासाठी उत्तेजनार्थ पात्र झालेली आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली जरंडेश्वर प्रसन्न राहुल बाबा फाळके सातारोड यांचा आदत किंग रॉकी पाहिला आणि त्याच्याबरोबर मुकुंद सेठ कोंडाकर वडवाडी भोर आणि अमोल पैलवान आपशिंगे यांचा संग्राम, संग्राम आणि रॉकी आजच्या या आदतच्या आत्मगजानन केसरी किताबाचे उत्तीर्णार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि तिसरी गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ ही गाडी सुद्धा उत्तेजनार्थासाठी पात्र झालेली आहे.
घरचा साज पळाला कुमारी श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ, पाटकळकरांचा घरचा साज मोठा पतंग आणि छोटा पतंग ही आजच्या मैदानातील तिसरी गाडी उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानातील 4 नंबरचा मानकरी, 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंज या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंज यांचा सोन्या पाहिला आणि त्याच्याबरोबर आमिरभाई शेख, अरमानभाई शेख, अनिकेत दादा साळुंके पहलवान, गणेश सावंत पहलवान, अमित कवळे गोरेगाव वांगीकरांचा शंकर, शंकर आणि सोन्या आजच्या या आत्मगजानन केसरी एक आदत एक बैल मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
भद्रावत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य आदत बैल मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी शिवराज पवार आंबेगाव पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवराज पवार आंबेगाव पुणेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी खुशी प्रज्योत माने खेड सातारा, कैलासवासी संजय अप्पा माने खेड आणि कैलासवासी ऋषिकेश माने खेड यांचं विमान आणि त्याच्याबरोबर चिरंजीव प्रियांशु शुभम नलवडे, विनोद सेठ नलवडे आणि रुमाल फॅन्स क्लब सुळेवाडी, सुळेवाडीकरांचा आदत किंग माणिकराव ही गाडी आजच्या मैदानातील आत्मगजानन केसरी एक आदत एक बैल मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भद्रोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी कुबेरेश्वर धाम महादेव प्रसन्न एकसळ आदेश साळुंके देगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली कुबेरेश्वर धाम महादेव प्रसन्न एकसळ, आदेश साळुंके देगाव, चिरंजीव राजीव रमेश बर्गे एकसळ आणि आदित साळुंके देगाव यांचा आदत किंग 2211 पिस्टनची कार्बन कॉपी दख्खन पळाला आणि त्याच्यासोबत जीवन ड्रायव्हर आणि ड्रायव्हर आणि दिनेश सेठ गावंड उरणबोरी यांचा बल्ली, बल्ली आणि दख्खन आजच्या या एक आदत एक बैल आत्मगजानन केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
भद्रोत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदानाचा 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी आरोही मोहन देडगे, नांदेड सिटी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आरोही मोहन देडगे, नांदेड सिटी, जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी आणि पक्षा ग्रुप करंजे पूल यांचा आदत किंग शास्त्री पळाला आणि त्याच्याबरोबर यज्ञेश नानासाहेब तरस, केवळे हवेली आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा शंकर. शंकर आणि शास्त्री आजच्या या आत्मगजानन केसरी एक आदत एक बैल मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
आणि या ठिकाणी या शास्त्री बैलाचे मालक.